शेतकरी मित्रांनो, पेरणीसाठी घाई करू नका असं मी नाही, ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे सांगतात. डॉक्टर साबळे म्हणालेत की यंदा राज्यात सरासरीच्या 99% पाऊस पडण्याचा अंदाज आहे. जून जुलै महिन्यात कमी पाऊस आणि पावसात खंड सुद्धा पडू शकतो, तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ, कोकण हे दोन भाग वगळता बहुतांश विभागात यंदा सरासरीच्या तुलनेत कमी पाऊस पडेल. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये तिथल्या सरासरीपेक्षा कमी पाऊस होण्याचे संकेत आहेत. अशात पेरणी करताना घाई करू नका. जिथं जास्त पाऊस झाला असेल तिथेच शेतकऱ्यांनी पेरणी केली पाहिजे. पाऊस कमी झाला असेल तर पेरणीसाठी घाई करू नका, वाट पहा. तसंच पीक घेताना सुद्धा काळजी घ्या, असा सल्ला डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी दिलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.